एवढी आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद एक लाख एक लाख धन्यवाद बोलून शिरोर मतदारसंघाचे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब मार्गदर्शन तुम्ही आमच्या मतदारसंघात येऊन बोलून गेलात आदरणीय दादा उद्या अमोल कोल्हे सभेला बारामतीत आहे आणि जे उत्तर मिळायचंय ते बारामतीत येऊन उत्तर देतो तुम्ही अमोल कोल्हे दोन हजार एकोणीस ला आपल्या सचत विविध बुद्धीला स्मरून आता मी स्वतः बोलतोय ना काळजी करू नका आदिशक्ती शक्ती तुळजा भवानी ओबा हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कस हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीना अभिवादन करतो आज बारामतीचा इतिहास घडव पाहणाऱ्या या सभेसाठी मंचावर उपस्थित असणाऱ्या आमच्या लोकसभेतल्या नेत्या महासंसदत्न खासदार सुप्रियाताई सुळे संसदेतले आमच्या सहकारी धैर्यशील भैया मोहिते पाटील आणि संपूर्ण व्यासपीठ आणि आता बारामतीचा नवा दादा युगेंद्र दादा पवार बारामती विधानसभेचे मी महाराष्ट्रभर फिरताना मला सगळ्यांनी सांगितलं डॉक्टर मतदानाची तारीख नोव्हेंबर वीस निकाल लागणार नोव्हेंबर तेवीस आणि घरी पाठवायचे शिंदे अजितदादा दादान फडणवीस हे मी नाही अख्खा महाराष्ट्र म्हणतोय म्हणजे इथं जो बॅनर लागलाय लोकसभेला जर आदरणीय शरद पवार साहेबांची लाट असल तर विधानसभेला सुनामी आली सुनामी आणि महाराष्ट्राने ठरवलंय परवा मान्य अर्धे उपमुख्यमंत्री तिकडे आमच्याकडे येऊन शिरूर लोकसभा मतदार संघामध्ये येऊन बोलून गेले आणि तवाच सांगितलं ऐसा नाही चलेगा जवाब मिलेगा और करारा जवाब मिलेगा मान्य दादांनी सांगितलं अमोल कोल्हे पक्ष बदलले कदाचित बहुतेक एजन्सी चुकली एजन्सीनी सांगितलं मनसे शिवसेना भाजप राष्ट्रवादी मनसे भाजपत आपण कधीच नव्हतो पण त्यानंतर माननीय दादा म्हणाले की अमोल कोल्लेनी पक्ष बदलला यामध्ये योगदान त्यांचं मोठं होत पण माननीय दादा माझ्यासारखा फार लहान कार्य हो। आमचे काका सुद्धा जर एवढे मोठे असते आणि काकांनी आम्हाला वारंवार मंत्रीपदाची संधी दिली असती तर आमचं चित्र वेगळं असत पण अमोल कोल्लेनी पक्ष बदलला अमोल कोल्हे पक्ष चोरला नाही अमोल कोल्हे चिन्ह चोरलं नाही म्हणजे काल परवापर्यंत जे उल्लेख करत असताना तुम्ही माझा करत होता ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास लोकांसमोर आणला आणि कदाचित एजन्सीच्या प्रभावामुळे तुम्हाला विसर पडला असेल की जेव्हा आपण महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये छत्रपती संभाजी महाराजांना स्वराज्य रक्षकच म्हटला होतात तेव्हा ज्यांच्या मांडीला मांडी लावून आपण आज सत्तेत बसला आहात हे भारतीय जनता पक्षावाल्यांनी आपल्या विरोधात आपल्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन सुरू केलं होतं हे जोडे मारो आंदोलन सुरू केलेलं असताना छातीचा कोट करून तुम्हाचा तुमची बाजू मांडणारा हा अमोल कोल्हे होता पण आता आता तोच अमोल कोल्हे तुमच्यासाठी कलाकार राहिला नाही तो नकलाकार झालाय माझ्यासाठी हे महत्वाचं नाही अमोल कोल्हेला कलाकार ऐवजी तुम्ही नकलाकार म्हणता हे अमोल कोल्हेसाठी महत्वाचं नाही अमोल कोल्हेसाठी हे महत्वाचं आहे की भले त्याला नकलाकार म्हणू देत पण त्याला कोणी गद्दार म्हणत नाहीत हे महत्वाचं आहे आणि म्हणून आज आवर्जून आलोय कारण ही निवडणूक मात्र अमोल कोलर कोण काय बोलायची नाहीच आहे ही निवडणूक महाराष्ट्र धर्म टिकवण्याची ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची ही निवडणूक महाराष्ट्राच्या अस्मितेची आहे परवा गेलो होतो चिपळूण संगमेश्वरला या संगमेश्वरात गेल्यानंतर महाराष्ट्राची साडेतीनशे वर्ष काळजाची जखम ही भळभळायला सुरुवात होती त्या संगमेश्वरच्या वाड्यात तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती संभाजी महाराजांना कैद करण्यात आलं अरे ज्या राजाने हातात समशेर घेतली तर लखलख ती पृथ्वी निर्माण करायचा ते छत्रपती संभाजी महाराज कैद झाले का झाले गद्दारीमुळे झाले आणि छत्रपती संभाजी महाराज गद्दारीमुळे कैद झाले याची किंमत महाराष्ट्राला चुकवावी लागली आणि म्हणून पुन्हा जेव्हा महाराष्ट्राच्या मातीत गद्दारीचं पीक फोफावायला लागलं असेल तर ते जागेवर छाटणं हे तुमचं माझं प्रत्येकाचं कर्तव्य हे सांगायला इथं आलोय एक भूमिका काय मांडली जाते की भूमिका का घेतली तर विकासासाठी घेतली आता मला काल सल्ला दिला होता बाबा चष्मा तपासून बघ मान्य दादा चष्मा महत्वाचा नसतो नजर महत्वाची असते आणि महाराष्ट्र तुम्हाला कोणत्या नजरेनं पाहतो याच आत्मपरीक्षण करणं महत्वाचं असतं तुम्ही सांगितलं जाकिटाचा रंग गुलाबी नाही जांभळा आहे तुमच्या मुलाखतीत ऐकलं होतं जांभूळ खाल्ल्यानंतर आतल्या बीचा जो रंग असतो तस ते जाकीट आहे पण आमच्या आई आजीनी सांगितलंय लहानपणी जांभूळ खायला गेलो मला वाटलं होतं बी सकट खायचं असतं जांभूळ खाऊन झाल्यानंतर आईने हानला धपाता म्हटली बी का कादी जर जांभूळ खाल्ल्यानंतर बी खायची नसती ती टाकून द्यायची असती <laughs> तर त्या ते बीचा जो रंग असतो तो, तो तरी कशाला आपला असा म्हणायचा हे सगळ्यात महत्वाचं आहे असो ज्यांनी जी काही भूमिका घेतली का भूमिका घेतल्यानंतर सांगितलं विकासासाठी ही भूमिका घ्यावी लागली पण या महाराष्ट्राचा नागरिक म्हणून मी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना हा प्रश्न विचारू इच्छितो की कुठला विकास म्हणजे सोयाबीनचा भाव तीन हजार दोनशे रुपये होतो हा विकास कांद्याला भाव चढायला लागले की निर्यात बंदी केली जाते हा विकास कपाशीच्या का शेतकऱ्यावर काय वेळ येते हा विकास महाराष्ट्रातले आठ शेतकरी दररोज आत्महत्या करतात दोनशे शेतकऱ्यांच्या दारात रोज तिरडी ठेवावी लागते दोनशे शेतकऱ्यांची लेकरं दर महिन्याला अनाथ होतात याला विकास म्हणायचं का वेदांत फॉस्कॉ गेला टाटा एअरबस गेला बल ट्रक पार केला मराठी तरुणांच्या भाग्यातला रोजगार गेला हातातोंडचा रोजगार गेल्यानंतर त्या उदास झालेल्या तरुणाईच्या चेहऱ्याकडे बघून आम्ही विकास समजायचं का दोन महिन्यामध्ये दोन हजार माता भगिनी बेपत्ता होतात जर महिन्याला हजार माता भगिनी बेपत्ता होता तर दादा याला विकास समजायचं का की फक्त मलिदा गँगचं भलं करण्याला विकास मानायचं हा महत्वाचा प्रश्न अजून फार का खर तर अजून सुंदरची सभा लय बोलायला बाकी आहे तुम्हाला वेगळं सांगायची काही गरज नाही आख्या महाराष्ट्राचं नाही आख्या देशाचं लक्ष लागून राहिलंय जिथ भल्या भल्यांची मती थांबती तिथून बारामती सुरू होती म्हणजे परवा माननीय पंतप्रधान बोलून गेले माननीय पंतप्रधान काय म्हणाले मित्र महाराष्ट्र मे हरियाणा वाला है हरियाणात काय झालं माहिती का तिथले उपमुख्यमंत्री होते दुष्यंत चौताला ते पडले आता पंतप्रधान जर हे सांगत असतील तर काय लक्षात घ्यायचं काय बोल घ्यायचा तो घ्या पण महाराष्ट्रात फिरल्यानंतर तुम्हाला सांगतो महाराष्ट्राचं ठरलंय महाविकास आघाडीच सरकार येतय आणि म्हणूनच मान्य दुसरे अर्धे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगून टाकलं मी मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये नाही अरे बाबा सरकारच येत नाही तर मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये तुम्ही असाल कसं आणि मा भारताचे मान्य पंतप्रधान आणि आदरणीय केंद्रीय गृहमंत्री लय हुशार लय हुशार गने। का नाही म्हणजे सहा दिवस आधीच पंतप्रधान महाराष्ट्राच्या परचारातून निघून गेले गृहमंत्री काल नागपुरातून डायरेक्ट दिल्लीला गेले का तर आता हे कळून चुकलंय महायुतीच सरकार काही येणार नाही पण भावांनो एवढंच सांगतो लोकसभेला तुम्ही लय मोठा चमत्कार घडवलात लोकसभेला हा एवढा मोठा चमत्कार तुम्ही घडवत असताना आता विधानसभेला आणखी दोन दिवस बाकी आहेत आतापर्यंत तुम्ही जे पाहिलं नव्हतं ते चित्र तुम्ही पाहिलंय म्हणजे लक्ष्मीपूजन दिवाळीचा होऊन गेलंय आता मलिदा गँगच्या भल्यासाठी मलिदा गँगला बी जीवाच रान करावं लागेल पण हे होत असताना लक्षात ठेवा वीस तारखेला मतदानाला जेव्हा बाहेर पडाल वीस तारखेला जेव्हा तुम्ही मतदानाला बाहेर पडाल तेव्हा लक्षात ठेवा त्या बापाला आठवा वीस तारखेला मतदानाला बाहेर पडत असताना त्या बापाला अठवा ज्या बापाने डोक्यावर सावलीसाठी छप्पर तयार केलेलं असतं आधारासाठी भिंती केलेल्या असतात हाडाची काड केलेली असतात रक्ताचं पाणी केलेलं असतं आणि तो बाप आयुष्याच्या संध्याकाळी अंगणात बसलेला असताना अचानक मागून अख्खं घर जर कोणी काढून दिलं तर त्या बापाला काय वाटत असेल याचा एकदा विचार करा आणि ज्या बापाने या महाराष्ट्रासाठी या महाराष्ट्राच्या भल्यासाठी या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी इथल्या तरुणासाठी इथल्या माता भगिनीसाठी आयुष्याची पंचावन्न साठ वर्ष दिली त्या पवार साहेबांचं राजकीय अस्तित्व पुसण्याचा प्रयत्न झाला पक्ष काढला चिन्ह काढलं नेते गेले मंत्री गेले सर्वसाधारण माणूस असता तर कोलमडून पडला असता आतून तुटला असता पण तो चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा उठला तो म्हटला मी झुकणार नाही तो योद्धा म्हटला मी झुकणार नाही मी वाकणार नाही मी लढणार मी लढणार आणि लढून जिंकणार भावांनो त्या बापाची निवडणूक आहे लक्षात ठेवा त्या बापासाठी लढायचं आहे कारण जगात काही झालं तरी बापाला कधी विसरायचं नसतं त्याच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यात सुख होऊन व्हायचं असतं आणि आयुष्याच्या संध्याकाळी कधी बापाला हरवू द्यायचं नसतं एवढीच तुम्हाला प्रत्येकाला आण आहे ज्या आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांनी बारामतीची ओळख ही संपूर्ण महाराष्ट्रात नाही देशात नाही तर जगात नेली आज जर त्या पवार साहेबांना आव्हान दिलं असेल तर त्याला उत्तर तुम्हाला सगळ्यांना मतदानातून द्यायचंय वीस तारखेला द्यायचंय जर कोणी दादागिरी अरेरावी करत असल तर बारामतीची जनता भोळी तसा शिवशंकर सुद्धा भोळा पण जर दादागिरी वाढली तर उघडावा लागतोय तिसरा डोळा आणि हा संकेत नियतीचा तीन नंबरचं युगेन्द्र दादाच्या नावापुढच बटन दाबून तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोरचं समोरचं बटन दाबून युगेंद्रदाना प्रचंड मताधिक्याने विजयी करा इतिहास घडवण्याची संधी आहे आणि हा इतिहास या मातीत तुम्ही घडवाल असा विश्वास व्यक्त करतो आणि तुमची रजा घेतो धन्यवाद जय शिवराय यानंतर सक्षना सलगर आपला नमस्कार आज बारामतीमध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या सह्याद्रीला आणि दिल्लीच्या तक्ताला हलवण्यासाठी पवार साहेबांना साथ देण्यासाठी हा जो बारामतीच्या परिसरामध्ये समुद्र उमडलाय आपल्या सगळ्यांना मी सलाम करते मगाशी मी काल नागपूरला होते वर्धा हिंगणघाटची सभा केली आणि एका टोल नाक्यावरती एक मला ग्रहस्थ भेटले